नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार, तर दुसऱ्या सोमवारच्या सुद्धा तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नेहमीप्रमाणे सकाळी उठून लवकर फ्रेश झाले आणि सरळ किचनमध्ये आले. पूजेला थोडा वेळ आहे, कारण की मिश्काला स्कूल ही लवकर असते, तर मी आधी तिचा टिफिन वगैरे सगळं बनवून घेते आणि त्यानंतर पूजा करणार आहे. आता किचनमध्ये थोडं काम करून घेते आणि त्यानंतर मी बाहेर जाते आणि बाहेरचं क्लिनिंग वगैरे करून घेते. मिश्का सकाळी रोज वन पेज रायटिंग करत असते आणि नेहमी ती ती विवेकसोबत करत असते, पण आज त्यांना काम आहे म्हणून ती एकटीच करत आहे. तर तोपर्यंत मी बाहेरचं क्लिनिंग वगैरे सुद्धा करून घेते आणि माझा तिकडे कुकरसुद्धा होऊन जाईल. आणि क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर छानशी छोटीशी अशी छान रांगोळी काढली. मिश्काच्या आयकार्डची दोरी तुटली होती आणि त्यामुळे तिला असं वाटलं की मॅडम रागवतील म्हणून ती रुसली होती. तर तिला आम्ही सांगत होतो की असं काही होणार नाही, तर तरी पण ती रुसलेली, तर विवेक तिला हसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर this is the parenting bonding. तर मिश्का स्कूलमध्ये गेल्यानंतर मग मी घरातलं क्लिनिंग वगैरे करून घेते, फरशी वगैरे सगळं पुसून घेते आणि त्यानंतर आता देवपूजेला जाते. तर देवपूजेची मी इथे पूर्ण तयारी करून घेतली आहे. फुलं वगैरे आधी सगळं काही काढून ठेवले आहे, बेलाची पानं काढून ठेवली आहेत आणि पंचामृत वगैरे सगळं काढलं आहे. आज आहे शिवमूठ तिळाची, तर तीळ पण काढून घेतले आहे. पंचामृताचा अभिषेक करून घेऊयात आणि बेलपत्री सगळं वाहूयात, फुलं पण वाहूयात. तर प्रत्येकाचं पूजा करण्याचं कारण हे वेगळं असतं. ह्या आपल्या रीती परंपरा ह्या सगळ्या आहेच, पण प्रत्येक जणाची श्रद्धा ही वेगळी असते. माझ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक मेडिटेशन आहे, कारण की आपण दिवसभरामध्ये सगळी कामं इकडे तिकडे करत असतो. आपलं मन हे खूप चंचल असतं, सारखे विचार येत असतात आणि कुठेतरी आपण बसून शांतपणे जर आपण मन एकाग्र करू शकलो तर त्या भावनेने मी इकडे बघते आणि त्याप्रमाणे माझी ही पूजा वगैरे असते ना ते मी करत असते. आणि फेस्टिवल वगैरे हे सगळं मला पहिल्यापासूनच सेलिब्रेट करायला आवडतं आणि त्यामध्ये मला वेगळाच एक उत्साह असतो. आणि फेस्टिवलमधली सगळ्यात एक्स्ट्राची जरी कामं असली तरीसुद्धा ती आनंदाने करते आणि ती करण्याची वेगळीच इच्छा असते, उत्साह असतो. तर हे सगळं मला आवडतं, मला त्यामुळे आणि त्यातून मला आनंद मिळतो म्हणून करते. आणि प्रत्येकाचा आनंद हा वेगवेगळ्या गोष्टीमध्ये असतो, पण आपण आपला आनंद कशामध्ये आहे तो नक्की आयुष्यामध्ये शोधावा आणि ती गोष्ट करावी, कारण की आयुष्य हे खूप छोटं आहे आणि आपण आपल्या आवडीच्या गोष्टी करू करायच्या ह्या राहूनच जातात आयुष्यामध्ये. त्यामुळे आपल्याला ज्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे, जे करावंसं वाटतं ते माणसाने नक्कीच करावं. आणि देवपूजा वगैरे सगळी झाली आणि आता मी पटकन फराळाचं करते, कारण की थोडंसं पूजेला वेळ लागला आणि विवेकला जायचं होतं त्यांना कॉलेजला. तर मग मी पटापट ह्याची भाजी केली पपईची. पपईची भाजी ही खूप छान लागते. पपई चिरून घ्यायची, कच्ची पपई असते ना ती, आणि ती थोडंसं तेल जिरं टाकायचं, एक हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि आणि चिरलेली कच्ची पपई. असे अतिशय सिंपल आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही इतर वेळेससुद्धा ही भाजी करून खाऊ शकतात. आणि त्यासोबतच मी जे आहेत ना थालीपीठ आहे साबुदाण्याचे ते बनवत आहे. तर साबुदाण्याचे थालीपीठ करताना थोडी गडबड झाली, ते तव्याला चिटकत पण होते आणि जरा जास्तच नरम झाले. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं आपण दाण्याचं कूट टाकलं कच्च्या पपईच्या भाजीमध्ये. तर अशा प्रकारे सकाळचं फराळाचं झालं. फराळाचंच वगैरे सगळं झाल्यानंतर दुपारी थोडी घरातली एक्स्ट्राची काही कामं होती ती सगळी केली आणि मिश्का येण्याच्या आतच मी स्वयंपाकाला लागले, कारण की थोडा स्वयंपाक उपवासाच्या दिवशी थोडा जास्त असतो आणि लवकर पण करायचा असतो आणि आल्यावर तिचा अभ्यास वगैरे पण घ्यायचा असतो, त्यामुळे ती येण्याच्या आधीच मी स्वयंपाकाची तयारी करायला लागली. तर आज अळूवड्या बनवत आहे. तर ह्या अळूवड्या आहेत ना खूप टेस्टी होतात आणि खूप सिंपल आहे. बेसन घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, आपले बेसिक मसाले टाकायचे आहे, हळद, मिरची, धने पावडर, जिरे, ओवा आणि हिंग, आणि त्यामध्ये चिंचेचा जो कोळ असतो ना तो टाकायचा आहे. चिंच आणि गूळ भिजत टाकायचा आणि ते सगळं आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे बेसनमध्ये. आणि जी आपण अळूची पानं आहेत ना ती अशी बारीक चिरून घेतली आहे आणि ती चिरलेली पानं आपण ह्यामध्ये टाकली आहे या बॅटरमध्ये. आणि तुम्ही अशा प्रकारे अळूची वडी करून बघा, खूप सिंपल आहे आणि खाण्यासाठीही तेवढीच टेस्टी लागते.
तर आता आपण हे ग्लास घेतले, ग्लासला आतमध्ये तेल लावलं आणि ह्यामध्ये आपण बॅटर टाकलं आहे. आपण आता ह्या ज्या आहेत ग्लास ह्यांना पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर मी कुकरसुद्धा लावून देत आहे. मी मुगाची डाळ घेतली आहे आणि त्यामध्ये एक दोडका टाकला आहे आणि एक टमाटर टाकला आहे, हळद टाकली आणि हिंग टाकलं आणि भा वरण भाताचा असा कुकर लावून दिला. जास्त स्वयंपाक असला की आपल्याला मल्टीटास्किंग व्हावं लागतं. जसं जसं वेळ मिळेल तसं तशी पटापट आपल्याला थोडीशी तयारी करून ठेवायची. तर ही मुगाची डाळ आहे, मी दीड ते दोन तास भिजत टाकली होती आणि आता मी ही मिक्सरला वाटून घेणार आहे. एक मिरची आणि अद्रकाचा तुकडा, थोडंसं मीठ टाकलं आहे.
तर या ठिकाणी मुगाची डाळ मी ऑलरेडी दोन
आता आपण ह्याचे असे भजे तळून घेणार आहोत आणि ह्यापासून आपण भाजी बनवणार आहोत. तुम्हाला सांगते, एवढी छान आणि टेस्टी भाजी होते, विदाऊट कांदा लसूण आहे आणि खाण्यासाठी पण तेवढीच टेस्टी लागते. तर आपण भजी ही तळून घेतली आहे. पुन्हा एकदा एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपल्याला टमाटरची प्युरी टाकायची आहे. ह्यामध्येच मी एक मिरची आणि अद्रकाचा तुकडा घेतला होता. आणि आता बेसिक मसाले टाकायचे आहे, हळद, लाल तिखट, साधा मसाला आणि धणेपूड. आता ह्याला आपण छान परतून घ्यायचं आहे तेल सुटूस तर, आणि त्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही कशी हवी आहे, खूप जास्त पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याची क्वांटिटीही करू शकतात. त्यानंतर आपण जी भजी तळली होती ती टाकली आहे त्यामध्ये आणि आता ती वाफवून घेणार आहोत.
तीन तास भिजत टाकली होती, ती बारीक करून घेतली. त्यामध्ये मिरची आणि अद्रक थोडंसं मीठ टाकून बारीक घेतली.
आता दुसरी भाजी जी बनवणार आहोत ती आहे कटुलेची भाजी. ती ऑलरेडी मी कटुले कट करून ठेवले होते आणि ही पण खूप सिंपल भाजी आहे. तेल, जिरं, मोहरी, आपले बेसिक मसाले टाकायचे आहे. एक छोटासा टमाटर कट करून टाकला आहे आणि कटुले टाकले आहे. साधी आपण फक्त तेलामध्ये फ्राय करायची आहे. ही सुद्धा तोंडी लावण्यासाठी भाजी ही खूप छान होते. मी घरामध्ये स्वयंपाक करत होती, मिश्काला म्हटलं तुझं तुझं खेळ, तर ती बाहेर जाऊन तिने रांगोळीचा पूर्णपणे असं काम करत बसली. तर आपला बघा ह्या अळूच्या वड्या किती छान झाल्या आहेत. त्या ग्लासमधनं अलगद निघतात आणि अशा गोल गोल छान मस्त कापून घ्यायच्या आहे आणि फ्राय करायच्या आहे. आता आपण वरणाला सुद्धा फोडणी देऊन घेऊयात. जिरं मोहरी टाकलं आहे आणि वरण जे असतं ना, आपण इतर वेळेस तर लसूण वगैरे टाकतो, त्यांनी पण टेस्ट होते आणि नाही तर मिरचीसुद्धा आपण तेलामध्ये टाकली ना, तिला छान फ्राय करून घ्यायची आणि तेलामध्ये हिंग थोडा जास्त टाकायचा, त्याने वरण खूप छान टेस्टी लागते. आणि आपल्याला वरण जे आहे ना ते छान उकळू द्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं वरण जे छान उकळल्यानंतर त्यानंतर वरतून थोडासा कोथिंबीर टाकायचा आणि अशा प्रकारे वरण तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि स्वादिष्ट लागते. आणि यामध्ये थोडासा चिंच गुळाचा जो कोळ होता तो सुद्धा मी टाकला आहे. तर आंबट गोड असं वरण हे खूप छान लागतं. त्यानंतर शेवयांची खीर बनवून घेते आहे. तर शेवयांच्या खीरसाठी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स टाकले आणि ह्या ज्या बारीक शेवया असताना त्या घेतल्या आहेत. तर त्या व्यवस्थित तुपामध्ये छान भाजून घ्यायच्या आहेत. अगदी छान सुगंध येतो त्यांचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि उकळायचं आहे पाच ते दहा मिनटं आणि थोडासा घट्टसरपणा आपोआपच येऊन जातो. आणि इथे मी आता जे आपण अळूचे वडे वड्या केल्या होत्या त्या तळून घेतल्या आहेत. खूप छान आणि टेस्टी झाल्या होत्या. अशा प्रकारे स्वयंपाक जो आहे माझा पूर्ण झालेला आहे. पुऱ्या तळून घेतल्या होत्या. आणि आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊयात. नैवेद्याचं ताट झालं आहे. नैवेद्य दाखवू दाखवून घेते आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करू. जेवण वगैरे झाले आणि रात्री पटकनच किचन वगैरे सगळं क्लीन केलं. आणि पुढे तुम्हाला एक ट्विस्ट दाखवणार आहे. आता मी जवळपास चार ते पाच वाजतापासून पूर्ण वेळ किचनमध्ये आहे. पूर्ण इकडचं की स्वयंपाक वगैरे झाला आणि नैवेद्य वगैरे दाखवला, जेवण झालं आणि आता किचन सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि म्हटलं आता चला मिश्कासोबत थोडा टाईम स्पेंड करूयात आणि तिला ब्रश करून स्टोरी टाईम घेऊयात आणि मग तिला झोपी लावून देते. तर मी सगळं आवरून हॉलमध्ये गेले तर बघा.